आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पिंगणवाडे येथील एकता मंडळातर्फे यशवंतराव महाराजांचा जिवंत देखावा सादर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मुल्हेर किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले मुल्हेर हे गाव सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक तसेच सर्वधर्म समभाव एकोपा जपणारे गाव. याच गावात बाजारपट्टी परिसरात 30 ते 40 वर्षापासून गणेश उत्सवाची परंपरा सांभाळत एकता गणेश मंडळामार्फत दरवर्षी नवनवीन जिवंत देखावे सादर करण्याची परंपरा आजतागायत सुरू आहे. याच मंडळामार्फत यावर्षी सुद्धा सलग 8 ते 9 दिवस विविध देखावे सादर करण्यात आले. यात गोपालकाला, कृष्ण जन्माष्टमी, श्रीकृष्ण सुदामा, रामायणातील काही प्रसंग, सत्यघटनेवर आधारित तसे विविध देखावे सादर करण्यात आले. या मंडळामार्फत दिनांक 4 सप्टेंबर रोजी बागलाणचे आराध्य दैवत श्री देव मामलेदार यशवंतराव महाराज यांचा जिवंत देखावा सादर करण्यात आलाय. या देखाव्यात यशवंतराव महाराज यांच्या आयुष्यातील मोठी घटना ती म्हणजे दुष्काळ होता तेव्हा यशवंतराव महाराजांनी सरकारी तिजोरीतील खजिना बागलाणवासियांना वाटून दिला होता व बागलाणवासियांना सुखद असा अनुभव दिला होता. याच प्रसंगाचा जिवंत देखावा एकता मंडळामार्फत सादर करण्यात आला. यावेळी स्थानिक कलावंतांनी याच्यात सहभाग घेतला. यातील वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे या मंडळामार्फत यशवंतराव महाराजांचा पोशाख धारण करत एका कलावंतांनी सहभाग घेतला. इतर कलाकारांनी सुद्धा देखावा जिवंत असल्याचे दाखवण्याचा प्रयत्न केला. या मंडळाची विशेष बाब, या मंडळात तब्बल 35 जाती धर्माचे लोक सहभागी झाले. आपली कला सादर करत असल्याचे मुल्हेर व परिसरातील नागरिक नित्याचीच गर्दी करत असतात. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.